आता एक बुक केलं, मग द्यायचं अजून पाठवायचं. तो एक 8-15 दिवसापूर्वी येऊन बुक करून गेले ते. अकोल्याला दिलं, तुमचं वाशिमला दिलं.
हो, हे जर समजा व्यवस्थित झालं तर पुढच्या वर्षी मी तुम्हाला सांगतो 30ची ऑर्डर मी इमिजिएट.
हां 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 नाही, तुमच्याकडं तुमच्यातले तर बरे 150, 200, 300 लोक पर डे येतात इकडं कोळपण्यासाठी.
हो हो हो.
आता अजून 8 दिवसांनी तुम्हाला पूर्ण म्हणजे गर्दी चालू होती फुल. ह्याला कसं आहे, तुम्हाला 2 तासात 1 एकर कोळपणी होते. चाका तुम्हाला जसे पाहिजे तसे ॲडजस्टेबल आहे.
आणि मागच्या चाकायचं कसं?
मागचे मागचे चाका कशामुळे ते आम्हाला हाईट बॅलन्ससाठी दिले, हातावर लोड येत नाही.
हो हो
तुम्हाला समजा जेवढं खाली घुसवायचं तेवढं ते चाकं वर केले की तेवढं ते खाली घुसतंय, चाकं खाली गेले वर घुसतंय.
हो हो.
मॅनेजर जरा फिरव रे. तर चाकांचं तुम्हाला ॲडजस्टेबल आहे पूर्ण.
हे मागच्या चाकाचं
हां हां. आणि आता ही रेस तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढ्या स्पीडनं तुम्ही त्याला ऑपरेट करू शकताय. तुमची पेरणी 9 असेल, 12, 15, 18, 20, 22, 24 सगळ्या पेरणीमध्ये ॲडजस्टेबल आहे तुम्हाला. पाठीमागचा पासा 1 लावा, 2 लावा किंवा 3 लावा, चाकं तुम्हाला आत बाहेर करता येते, पूर्णपणे ॲडजस्टेबल आहे सगळं. आता हे पोरांना कसं प्रॅक्टिस झालं, बांग बांग फिरवतात डायरेक्ट. तुम्हाला 2-4 दिवस चाललं तुम्हाला जजमेंट येऊन जाते सगळं. बॅलन्सिंग व्हील असल्यामुळे हातावर लोड येत नाही, काय नाही, सगळं डायरेक्ट. वसन गाडा दाखव जरा, वसन गाडाला. हे मागणं तुम्ही मशीन बंद करायची गरज नाही, रेस सोडली मशीन थांबतंय, वसन काढलं परत रेस दाबली की मशीन पुढं जातंय तुमचं डायरेक्टली. पासा तुम्हाला 9चा लावा, 12चा लावा, 15चा लावा, तुम्हाला म्हणजे जसं पाहिजे तसं पूर्णपणे ॲडजस्टेबल आपण देतो त्याला.
त्या खोलाला लागत असतील, ते खोलून दुसऱ्या लावा.
हा, फक्त काय 2 नटाचं काम आहे त्याला. ठीक आहे. आता ही अंतर जर कमी जास्त करायचं म्हणलं, हा नट खोलायचा फक्त, हे इकडे इकडे सरकवायचं.
हो हो, बरोबर.
मधला काढायला 1 नटाचं काम आहे आणि खाली पासा काढायला 2 नटं खोलली की पासा निघतं तर.
हा मधातला कॉमन, मधातला कॉमन ठेवायचा.
हा नाही, मधातून म्हणजे तुमची जशी पेरणी मधलं लागलं तर मधलं ठेवायचं, नाही तर काढू शकता, म्हणजे पेरणी साईजनुसार. त्याला काय 2 म्हणजे नट बोल्टाचंच काम आहे फक्त सगळे. चाकं बी आत बाहेर करू शकता, सगळंच आत बाहेर करताय तुम्हाला. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी इंजिनवर चालणारे ऑटोमॅटिक सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा कोळपणी, खुरपणी, डवरणी यंत्र आपल्यासाठी उपलब्ध केलेलं आहे. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीजचा हा जो नंबर आहे 9699 100 225, 9699 100225 या नंबरला संपर्क साधून याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. ऑनलाईन बुकिंग केलं तर डिलिव्हरी देखील तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. चालवण्यास सहज सोपे मजबूत असे आधुनिक कोळपणी यंत्र सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी, कापूस, तूर सर्वच पिकांच्या कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तर तुमच्या पेरणीच्या साईजनुसार 9 इंच, 12 इंच, 15, 18, 20, 22, 24 अशा वेगवेगळ्या पेरणीमध्ये तुम्हाला ते पूर्णपणे ॲडजस्टेबल आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता काळ्या रानात तुमची कितीही काळी जमीन असेल तरी देखील ते एकदम आरामात चालतं तुमचं. तर शेतकरी बंधूंनो, जे काय आपलं तुमचं म्हणजे पहिली आणि दुसरी कोळपणी असते पेरणी झाल्यानंतर, त्या दोन कोळपण्या तुम्ही या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून करू शकता. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम, चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर आपली कंपनी, भारत पेट्रोल पंपासमोर. तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा. आणि ऑनलाईन बुकिंग वगैरे जर करायचं असेल तर आमचा जो नंबर आहे त्या नंबरला तुम्ही संपर्क साधा. त्या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घरबसल्या व्हॉट्सअपवर मिळेल. तर या ठिकाणी हे आधुनिक कोळपणी यंत्राचे डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं डायरेक्ट होलसेल आधुनिक उत्पादक आणि विक्रेते या ठिकाणी आहेत. तर या ठिकाणी तुम्ही भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा. तुमच्या गरजेनुसार सिंगल व्हील किंवा डबल व्हील आणि 3 पासवाले कोळपणी यंत्र या ठिकाणी तुम्हाला बनवून मिळत आहेत. तर आधुनिक कृषी यंत्रांचे भव्य दालन तुम्हाला या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा. ज्या शेतकऱ्यांना येणं शक्य नाही आहे त्यांनी ऑनलाईन देखील या मशीनची बुकिंग करू शकता. 9561267225 हा आपला नंबर आहे, या नंबरला संपर्क साधा. या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला या मशीनची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळेल आणि कॉलद्वारे देखील तुम्ही माहिती घेऊ शकता. घरपोच डिलिव्हरी जर पाहिजे असेल तरी देखील संपर्क साधा. याची संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच डिलिव्हरी देखील मिळणार आहे. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. ऑनलाईन बुकिंग जर करायची असली तरी देखील संपर्क साधा. डिलिव्हरी ही संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर हे वेगवेगळ्या म्हणजे सिंगल कोळपणी यंत्र असतील किंवा 3 पासवाले आधुनिक कोळपणी यंत्र आहेत. तर कंपनीला प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पहा. तर याच्यासोबत पासा जर बघितलं आपण तर 9 इंच 12 इंच असे वेगवेगळ्या पासा आपण याच्यासोबत देतोय. पाठीमागे 3 कोळपे लावता येतात, तीनही कोळप्यांमधलं अंतर तुम्हाला कमी जास्त करता येतं किंवा तुम्ही एक कोळपं लावा, 2 लावा किंवा 3 लावा, तुमच्या गरजेनुसार पूर्णपणे ॲडजस्टमेंट आपण त्याच्यामध्ये दिलेली आहे. चाकांचं अंतर देखील तुम्ही कमी जास्त करू शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा. तर हे सेगावरून आलेले कस्टमर आहेत आपले. तर अधिक माहितीसाठी इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा. आणि ऑनलाईन बुकिंगसाठी आमचा जो नंबर आहे 9699100225, 9699100225 आणि दुसरा नंबर आहे 9561267225. या नंबरला संपर्क साधून तुम्हाला याची संपूर्ण माहिती तुम्ही घरबसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. 9561267225, 9699100225. तर या नंबरला संपर्क साधा व याची संपूर्ण माहिती घरबसल्या व्हॉट्सअपला मिळवा. इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम, चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर आपली कंपनी. तर या ठिकाणी भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा. धन्यवाद.